Nashik police आयुक्त संदीप कर्णिक, पोलीस उपायुक्त गुन्हे प्रशांत बच्छाव, सहाय्यक पोलीस आयुक्त गुन्हे संदीप मिटके, नाशिक शहर यांनी नाशिक शहरातील फरार आरोपी यांचा शोध घेऊन आरोपींवर कारवाई करण्याबाबत सूचना दिल्या होत्या. इंदिरानगर पोलीस ठाण्याकडील गुन्हा रजिस्टर नंबर पंच्याऐंशी दोन हजार पंचवीस भारतीय न्याय संहिता कलम एकशे नऊ एक, एकशे पंधरा दोन, एकशे एकोणीस एक, तीन पाच, तीनशे चोवीस दोन यासह भारतीय हत्यार कायदा कलम चार पंचवीस याप्रमाणे गुन्हा दाखल करण्यात आला होता. सदर गुन्ह्यामध्ये फिर्यादी हे चौदा तीन दोन हजार पंचवीस रोजी रिक्षाने घरी जात असताना दोंदे यांच्या किराणा दुकानासमोर फिर्यादी हे आले असता फिर्यादीच्या ओळखीचे स्वप्नील सोनकांबळे व त्याचे इतर साथीदार यांनी फिर्यादीस तुझ्यामुळे आमचा नट्याभाई गेला असे बोलून मागील कुरापत काढून फिर्यादी यांना शिवीगाळ व मारहाण करून तसेच त्यांच्या हातातील कोयत्याने फिर्यादी यांच्यावर वार करून गंभीर जखमी करून जीवे ठार मारण्याचा प्रयत्न केला. तसेच फिर्यादी यांच्या रिक्षावर कोयता मारून रिक्षाचे नुकसान केले. तसेच फिर्यादी यांच्या खिशातील रोख रक्कम चार हजार रुपये जबरीने काढून घेऊन गेला होता. त्याबाबत फिर्यादी यांनी इंदिरानगर पोलीस ठाणे येथे गुन्हा दाखल केला होता. गुन्हा दाखल झाल्यापासून सदर गुन्ह्यातील आरोपी मयूर तांबे हा फरार होता. त्याचा शोध घेतला असता तो मिळून येत नव्हता. सदर गुन्ह्यातील आरोपी मयूर तांबे याचा गुन्हे शाखा युनिट दोन चे पोलीस अधिकारी व अंमलदार हे शोध घेत होते. सदर आरोपी हा आपले अस्तित्व लपवून बाहेर राज्यात पळून गेला. चौदा पाच दोन हजार पंचवीस रोजी गुन्हे शाखा युनिट दोन चे पोलीस अधिकारी व अंमलदार हे फरार आरोपीचा शोध घेत असताना पोलीस हवालदार मनोहर शिंदे व पोलीस अंमलदार तेजस मते यांना गुप्त बातमीदार मार्फत बातमी मिळाली की सदर गुन्ह्यातील आरोपी फरार आरोपी मयूर तांबे हा साठेनगर, वडाळा गाव, नाशिक या भागात फिरत आहे. सदरची बातमी सहाय्यक पोलीस निरीक्षक हेमंत तोडकर, प्रभारी अधिकारी यांना कळवली असता त्यांनी पोलीस हवालदार मनोहर शिंदे, प्रकाश बोडके, परमेश्वर दराडे, पोलीस अंमलदार तेजस मते, सुनील खैरनार अशांचे पथक तयार करून बातमीची खात्री करून पुढील कारवाई करण्याबाबत आदेशित केल्यावरून नमूद पथकाने माहितीच्या आधारे साठेनगर, वडाळागाव या ठिकाणी सापळा लावून मयूर अशोक तांबे वयवर्षे अठ्ठावीस, म्हसोबा मंदिराच्या पाठीमागे, मोरवाडी गाव, सिडको, नाशिक या सीताफीने ताब्यात घेऊन सदर गुन्ह्याच्या अनुषंगाने विचारपूस केली असता त्याने गुन्ह्याची कबुली दिली आहे. आरोपीस पुढील कारवाई कामी इंदिरानगर पोलिसांच्या ताब्यात देण्यात आले आहे. Bharat Chavan, B B S news, Nashik, Maharashtra.
Nashik महानगर.